डबल बैल कोणी पळावू नका, नाही तर आपल्याला निकाल दिला जाणार नाही, निकाल गाडी बाद होईल.
सुटला
सुटला. या.
सुटला गाडा क्रमांक तेहतीस सुटला. एक गाडी माणसात गेली. माणसात गेलेल्या गाडीवरती लक्ष द्यायचं. बॅरिगेटच्या कडेनं बसलेले लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि लढत चालू आहे. अतिशय सुंदर. माग पळत होता, निकालात घुसला. देखणी नसली तरी चालेल पण नाणणारी पाहिजे. द्या पंच निकाल. पंच
मदत येणार आहे.
हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे आणि या शर्यत क्षेत्रात कधी कुणाला कमी समजायचं नाही आणि कधीच कुणाला कमी लेखायचं नाही.
हे.
द्या पंच निकाल.
पट्टी के आगे रहेगा तो कॉल है, वो पट्टी पे है वो पै आगे नहीं. काय मला एक स्क्रीनशॉट दे शुभम, मग मला स्क्रीनशॉट दे ना. मग जा ना, एक काढून ये ना मोबाईलवर काढ ना तुझ्या मोबाईलवर युट्यूब.
हा पंच वळा चौतीस वळा.
ज्यांना काही ऑब्जेक्शन आहे ना डबल बैल पळालेला, त्याचा पहिले प्रूफ घेऊन या, त्याच्यानंतर माझ्याकडे या.